हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे आमच्या गावाला आणि आमच्या घराच्या आजूबाजूला खूप सारा भाजीपाला आहे, घेवडा पावटा, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि बरंच काही बघू. तर ही वानरसेना नेहमी घराच्या अवतीभोवती फिरत असते भाजी खायसाठी. हा आहे पावटा. पावट्याला पण खूप सारा भर आलेला आहे आणि पावटासुद्धा खूप अवतीभोवती लावलेला आहे आमच्या सासूबाईंनी. पावटा आहे, घेवडा आहे, आळूची पानं आहेत मागच्या साईडला, शेवगा आहे, बरंच काही आहे भाजीपाला. शिवाय फळांची झाडंसुद्धा आहेत, चिक्कू, आंबा, फणस, ते सुद्धा मी दाखवणार आहे पुढे. पण ही बघा आमच्या घरची जी कोंबडी आहे ना, तिने कुत्र्यांच्या पिल्लांना जवळ घेतले आहे आणि ही कुत्र्यांची पिल्लं आहेत फक्त 4 दिवसाची. पण ह्या 4 दिवसाच्या कुत्र्याच्या पिल्लांना आमची कोंबडी मायेची ऊब देते. सध्या ह्या कुत्र्याची पिल्लं या कोंबडीच्या पंखाखाली बसलेली आहेत आणि ह्या पिल्लांची आई गेली आहे बाहेर फिरायला. दिवसभर ही कोंबडी या पिल्लांबरोबर आणि यांच्या आईबरोबरच असते आणि रात्रीची मग आपल्या खुराड्यामध्ये बसायला जाते. तर हे बघा आमच्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर. आमच्या सासूबाईंनी साईडला ती साडी लावली होती. तर हे आहे तुरीच्या शेंगा आहेत ह्या. हे बघा तुरीला पण भर चालू झाला आहे सध्या, त्यामुळे थोड्या थोड्या आहेत पण खूप शेंगा असतात. आणि हा आहे घेवडा, साईडला घेवडासुद्धा आहे घराच्या समोरला. त्याच्यानंतर हे इथे चिकूची झाडं पण तुम्ही बघितले आत्ता. तर आता मी घेवड्याची शेंगा तोडून घेते. खूप सारा घेवडा आणि पावटा आहे. आणि ह्या वानरांची पण दिवसभर राखण करायला लागते. जर घराच्या बाहेर आपण जायचं म्हटलं तर ही मग वानर सेना याच्यातलं काहीसुद्धा राखत नाही, सगळा सत्यानाश करून टाकत असते. म्हणून दिवसभर आमच्या आई आहेत ना इथे राखण करत असतात. जर बाहेर गेलं तर मग ती वानरं खाली येतात आणि शेंगा खाऊन टाकतात. घेवड्याला पण बघा किती भर आलेला आहे, खूप साऱ्या शेंगा आहेत घेवड्याच्या पण. ह्या वानरांनी खाल्ल्या नसत्या ना तर जवळजवळ 2-4 दिवसातून एक 4-5 किलो तरी शेंगा सापडतात, पण सध्या तरी कमी सापडतात कारण अवतीभोवती खूप वानरं आहेत त्याच्यामुळं. हा घराच्या अवतीभोवतीचा भाजीपाला आहे तो फक्त नळाच्या पानावरती आहे. आमच्या सासूबाई त्याला कळशीने पाणी नेहमी घालत असतात. वरचेवर ह्याला फवारणीसुद्धा करायला लागते. आणि सध्या आबाळ आणि सकाळ सकाळी धुकं पडतं, त्याच्यामुळं मग कीडसुद्धा पडलेली आहे थोडी कुठे कुठे. तर आता त्या फवारणीसुद्धा करतील कधीतरी.
ताजी ताजी भाजी तोडून बनवली की खूप टेस्टी लागते, खूप छानच. तर हे बघा, एक पातेलं पूर्ण भरलं आहे शेंगानी. आणि हा आहे गुलाब, जो तुळशीच्या बाजूला लावलेला आहे. हा गुलाबसुद्धा 12 महिने भरलेला असतो. खूप छान फुलं येतात याला. आणि हे आहे फणसाचं झाड. हे झाड नवीनच आहे, आता हे आम्ही जून महिन्यामध्ये लावलेलं आहे. आणि हे आहे चिक्कूचं झाड. इकडे सीताफळीचं झाड आहे, यालासुद्धा सीताफळ आलेले आहेत. त्याच्यानंतर हा शेवगा आहे. आणि इथून खाली गेलं की आळूची पानं आणि हळदीची पानं आहेत. इकडे या साईडला पपईची छोटी छोटी झाडं आहेत. मोठं झाड होतं पण ते तुटून गेलं. तिकडे नारळाचं झाड आहे. मागच्या साईडला हा ऊस आहे. आणि ही बघा हळदीची झाडं. हळदसुद्धा भरपूर सापडते. हळद तर आम्ही कधी कधी विकत पण घेत नाही, तर भरपूर सापडते. आणि ही आहेत आळूची पानं. पानं मी तोडून घेतली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथं कमी दिसत आहेत. आणि हा आहे आमचा गोठा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.